रामकृष्ण हरी. पावसाची सर चालू झाली की वारकऱ्यांना ओढ लागते ती पंढरपूरच्या वारीची. हातात टाळ, मुखात विठ्ठलाचं, कधी माऊलींचं तर कधी तुकोबारायांचं नाव घेत घेत ही मंडळी सलग 18 दिवस पायी चालत चालत ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत हे वारकरी आनंदाने पंढरपूरला जातात. हा आषाढी वारीचा सोहळा उत्साहात आनंदात पार पडतो. पण तुम्हाला माहिती आहे का की हा सोहळा कधी व कोणी सुरू केला? त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी सावित्री आणि तुम्ही पाहत आहात काहीतरी विशेष. वारीचा इतिहास पाहायचा झाला तर तो कुणालाही परफेक्ट सांगता येत नाही. देवांचे देव महादेव हे पहिले वारकरी असे पुरावे वारकरी साहित्यात आपल्याला पाहायला मिळतात. एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, याचा अर्थ असा की महादेव हे पहिले वैष्णव आणि वारकरी होते, तेव्हापासूनच ही वारी चालू झाली असावी असा एक अंदाज आहे. माऊलींच्या काळापासून ते तुकोबारायांच्या काळापर्यंत सुमारे 400 वर्षापर्यंत अखंड ही वारी चालूच होती. काही काळानंतर ही वारी बंद पडली, पण पुढे 1832 मध्ये ही वारी हैबतबाबांनी पुन्हा नव्याने सुरू केली. माऊलींच्या मंदिरात जाताना महाद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला जे पहिलं मंदिर येतं ते हैबतबाबांचं. हैबतबाबा पवार उर्फ हैबतबाबा अरफळकर हे मूळचे सातारा जिल्ह्यातील अरफळ गावचे. हैबतबाबा हे ग्वाल्हेर येथील शिंदे सरकार यांच्या सैन्यात सरदार होते. असं सांगतात की ग्वाल्हेरवरून परत येत असताना हैबतबाबांचा काफिला सातपुड्याजवळ भिल्लांच्या टोळींनी पकडला आणि त्यांना त्या भिल्लाने बंदिस्त केलं. तो जो काळ होता 7 ते 8 दिवसांचा, त्या काळामध्ये हैबतबाबांनी खूप ज्ञानोबारायांचा धावा केला, नामस्मरण केलं आणि त्याच 7-8 दिवसाच्या कालावधीमध्ये त्या भिल्लाच्या प्रमुखाला मुलगा झाला. मुलगा झाल्यामुळे तो खूप आनंदित झाला आणि त्याने पकडलेल्या काफिल्याला मुक्त केलं. हैबतबाबांच्या डोक्यामध्ये विचार आला की आपण ज्ञानोबारायांचा धावा केल्यामुळेच आपल्याला या मरणामधून आपली सुटका झालेली आहे. त्यामुळे त्यांनी असं ठरवलं, असा संकल्प केला की आपण उरलेलं संपूर्ण आयुष्य माऊलींच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांनी माऊलीला स्वतःला समर्पित केलं आणि ते रात्रंदिवस ज्ञानोबारायांचं भजन करू लागले. रात्रंदिवस ज्ञानोबारायांचं भजन करत असताना स्वतः ज्ञानोबाराय त्यांच्या भजनामध्ये नाचू लागले अशी आख्यायिका आहे. बंद पडलेला पालखी सोहळा हैबतबाबांनी पुन्हा नव्याने सुरू केला. सुरुवातीच्या काळात डोक्यावर पादुका घेऊन हा सोहळा सुरू होता. नंतर या सोहळ्यामध्ये हैबतबाबांच्या मार्गदर्शनाखाली काही सरदारही सामील झाले आणि या सोहळ्याला शाही स्वरूप प्राप्त झाले. त्यामध्ये शितोळे सरकार यांनी हत्ती, घोडे, तंबू, पालखी आणि इतर बरंच साहित्य देऊन वारीला भव्य स्वरूप प्राप्त करून दिले. सरदार असणारे हैबतबाबा यांच्या अंगी असणारे गुण त्यांनी या सोहळ्यात रुजू केले.
भालदार, चोपदार, शिंगाडे अगदी जिथल्या तिथे चोखपणे आपल्याला पाहायला मिळतात. हैबत बाबांच्या शिस्तीचे गुण आपल्याला वारीतून अगदी सहजपणे दिसून येतात. ज्या प्रकारे सैन्यामध्ये जी शिस्त असते ती शिस्त आपल्याला वारीमध्ये अनुभवायला मिळते. ती अशी की सुरुवातीला झेंडेकरी, नंतर टाळकरी, विना, पखवाज, त्यानंतर तुळशी घेतलेली महिला आणि त्यानंतर सर्व बाकीच्या महिला, असं या वारीचं स्वरूप असतं. अशी ही वारी भक्तिभावाने पंढरपूरचा प्रवास करते आणि पंढरपुरामध्ये पोहोचते. तर असा होता भक्तिमय वारीचा प्रवास. पण या वारीचं स्वरूप मी तुम्हाला कितीही सांगितलं आणि तुम्हीही कितीही चित्त देऊन ऐकलं तरी ते वारीत गेल्याशिवाय अनुभवता येत नाही. रामकृष्ण हरी.